Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यामधील प्रकरण क्रमांक पाच, व्यवसायातील उभरत्या पद्धती, या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणावर एकूण आठ प्रश्न आहेत. आठ प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे चार भाग केलेत. प्रत्येक भागात दोन दोन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आज आपण पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडविणार आहोत. क्रमाने पुढील व्हिडिओ लवकरच येतील, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला येईल. चला तर पाहूया आपण पहिला आणि दुसरा प्रश्न कसा सोडवायचा ते. स्वाध्याय प्रश्न एक म्हणजे प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इथे सूचना दिलेली आहे, विधाने पुन्हा लिहा. याचा अर्थ असा की पूर्ण विधान लिहायचं, रिकाम्या जागी उत्तराचा शब्द किंवा पर्याय लिहायचा, उत्तराखाली दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची, मग पुढचं विधान लिहायचं. अशा प्रकारे पूर्ण विधान लिहून त्यात उत्तर लिहायचं. क्रमांक एक, ऑनलाईन व्यवहार करण्यास टिंबटिंब आवश्यक असते. पर्याय अ नोंदणी, ब व्यापार, क व्यवसाय. आणि अचूक उत्तर आहे नोंदणी. पूर्ण विधान लिहायचं, ऑनलाईन व्यवहार करण्यास नोंदणी आवश्यक असते आणि नोंदणी शब्दाखाली दोन रेषा मारायच्या. दोन, ई व्यवसाय या संज्ञेची व्युत्पत्ती टिंबटिंब आणि वाणिज्य या संज्ञेपासून झाली. पर्याय अ रोख, ब ई पे, क ईमेल. उत्तर अचूक आहे ईमेल. तीन, ग्राहक आणि ग्राहक यांच्यातील व्यवहार टिंबटिंबच्या अंतर्गत होतात. पर्याय अ बी टू बी, ब सी टू सी, क बी टू सी. आणि अचूक उत्तर आहे सी टू सी, म्हणजे कस्टमर टू कस्टमर, ग्राहक टू ग्राहक. चार, ज्या प्रक्रियेत व्यावसायिक कामे करण्याचा करार दुसऱ्यास दुसऱ्याला दिला जातो त्या प्रक्रियेस टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय अ बाह्यसेवा, ब व्यापार, क ई व्यवसाय. आणि अचूक उत्तर आहे बाह्यसेवा. पाच, ऑनलाईन खरेदीवर वस्तूची निवड करतो आणि टिंबटिंबमध्ये टाकतो. पर्याय अ शॉपिंग मॉल, ब शॉपिंग कार्ट, क शॉपिंग बॅग. अचूक उत्तर आहे शॉपिंग कार्ट.
ब प्रश्न आहे, जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. अ गटामध्ये पाच बाबी आहेत. अ ई व्यवसाय, ब बी टू सी, क बाह्यसेवा, ड डिजिटल रोख, ई नोंदणी. आणि ब गटामध्ये बाबी आहेत दहा. एक, ग्राहक ते ग्राहक. दोन, सर्वत्र अस्तित्व. तीन, पहिली पायरी. चार, व्यवसाय ते ग्राहक. पाच, इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. सहा, व्यवसाय प्रक्रिया बाह्यसेवा बी पी ओ. सात, रस्ते वाहतूक आर टी ओ कार्यालय. आठ, सक्षम व्यवसाय. नऊ, फक्त सायबर स्पेसमध्येच अस्तित्व. दहा, शेवटची पायरी. आपण आता उत्तर याची पाहूया. जोड्या जुळव जुळवलेल्या आहेत. अ ई व्यवसाय, इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. ब बी टू सी, व्यवसाय ते ग्राहक, बिझनेस टू कस्टमर म्हणजेच. क बाह्यसेवा, व्यवसाय प्रक्रिया बाह्यसेवा बी. ड डिजिटल रोख, फक्त सायबर स्पेसमध्येच अस्तित्व. ई नोंदणी, पहिली पायरी. प्रश्न क आहे, खालील विधानांसाठी शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा द्या. एक, खरेदी केलेल्या वस्तू ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याची व्यवस्था, तो शब्द आहे वितरण टप्पा. दोन, ई टपाल व ई वाणिज्य या संज्ञेपासून उत्पत्ती झालेली संज्ञा, ती आहे ई व्यवसाय. तीन, इंटरनेटच्या मदतीने केले जाणारे व्यवहार, ते आहेत ऑनलाईन व्यवहार. चार, ऑनलाईन व्यवहारातील पहिला टप्पा किंवा पहिली पायरी, ती आहे नोंदणी. पाच, विशिष्ट सेवा पुरविणाऱ्या संस्थेला व्यवसायाची कार्य करण्यासाठी केला जाणारा करार, तो आहे बाह्य सेवा. सहा, बाह्यसेवेचा उपसंच, त्याला म्हणतात व्यवसाय प्रक्रिया बाह्य सेवा. सात, बी पी ओचा उपविभाग, त्याला म्हणतात ज्ञान प्रक्रिया बाह्यसेवा, त्याला म्हणतात के पी ओ. आठ, कायदेशीर काम समाविष्ट असलेली मूल्यवर्धित एक बी पी ओ सेवा, ती आहे कायदे प्रक्रिया बाह्य सेवा एल पी ओ. अशा प्रकारे एक शब्द किंवा शब्दसमूह द्यायचा आहे प्रत्येक विधानासाठी. ड प्रश्न आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. आपण उत्तरं खाली घेतलेली आहेत. एक, परंपरागत व्यवसायाच्या तुलनेने ई व्यवसायाची स्थापना करणे अधिक सोपे आहे. विधान बरोबर आहे. दोन, ई व्यवसाय या संज्ञेची व्युत्पत्ती ई टपाल आणि ई वाणिज्य या संज्ञेपासून झाली आहे. दुसरंही बरोबर आहे. तीन, ई व्यवसाय जागतिक स्तरावर कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते. हे विधानसुद्धा बरोबर आहे. चार, एल पी ओ म्हणजे कायदा प्रक्रिया बाह्यसेवा होय. विधान चौथं चूक आहे. पाच, के पी ओला प्रगत संश्लेषणात्मक आणि तांत्रिक कौशल्याची आवश्यकता असते. पाचवं विधान बरोबर. सहा, बाह्यसेवा पुरविणाऱ्या संस्थेच्या मदतीने आपण महत्त्वाच्या क्षेत्राकडे लक्ष पुरवू शकत नाही. विधान चूक.
ई प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द शोधा. शब्दांचा गट आहे, त्या गटात न बसणारा विसंगत शब्द शोधायचा आहे. एक, B P O, R T O, L P O, K P O. गटात न बसणारा शब्द आहे आर टी ओ. दोन, B to B, B to C, A to Z, C to C आणि गटात न बसणारा शब्द आहे ए टू झेड. तीन, debit card, credit card, Aadhaar card, A T M card. गटात न बसणारा शब्द आहे आधार कार्ड. फ प्रश्न आहे, खालील विधाने पूर्ण करा. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. एक, ई व्यवसाय हा शब्द टिंबटिंबचे संक्षिप्त रूप आहे. उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. दोन, ई व्यवसाय ही संज्ञा टिंबटिंब वर्षी अस्तित्वात आली, एकोणीसशे सत्त्याण्णव. तीन, ई व्यवसाय म्हणजे लोकांना आणि प्रक्रियेला जोडण्यासाठी टिंबटिंबचा वापर करणे होय. उत्तर आहे इंटरनेटचा वापर करणे. चार, ई व्यवसाय हा ई वाणिज्याचा टिंबटिंब आहे, सुपरसेट किंवा मोठा संच. पाच, ई वाणिज्य हे ई व्यवसायाचे टिंबटिंब आहे, उपसंच. उत्तर आहे. सहा, ज्या प्रक्रियेत व्यावसायिक कामे करण्याचा करार दुसऱ्या संस्थेस दिला जातो त्या प्रक्रियेस टिंबटिंब म्हणतात, बाह्य सेवा. ग प्रश्न आहे, कंसातील अचूक पर्याय निवडून तक्ता पूर्ण करायचा. तक्त्यामध्ये चार रिकाम्या जागा आहेत आणि तिथे कोणता शब्द लिहायचा आहे, वरती चार शब्द कंसात दिलेले आहेत. व्यवसाय ते व्यवसाय, पहिली पायरी, ई व्यवसाय, शोधनाची रचना, ई वाणिज्य. हे चार शब्द अ आणि ब गटातल्या रिकाम्या जागी लिहायचे आहेत आपल्याला. अ गट आणि ब गट पाहू. अ नोंदणी. आता ब गटात रिकामी जागा दिलेली आहे, नोंदणीच्या पुढे लिहायचं आहे पहिली पायरी. ब ई वाणिज्याचा महत्त्वाचा संच. आता ब गटात दुसरी रिकामी जागा आहे, तिथे पण लिहायचं ई व्यवसाय. क, आता क अ गटामध्ये रिकामी जागा आहे आणि शेवटची पायरी म्हटले, तिथे लिहायचं आहे शोधनाची रचना. ड ई व्यवसायाचा उपसंच, रिकाम्या जागी लिहायचं ई वाणिज्य आणि शेवट ई तिथे येणार आहे उत्तर व्यवसाय ते व्यवसाय, B to B, business to business. ह प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, ई व्यवसाय म्हणजे काय? दोन, बाह्य सेवा म्हणजे काय? तीन, ऑनलाईन व्यवहार म्हणजे काय? चार, शॉपिंग कार्ट म्हणजे काय? पाच, डिजिटल रोख म्हणजे काय? सहा, व्यवसाय प्रक्रिया सेवा बी पी ओ म्हणजे काय? सात, ज्ञान प्रक्रिया सेवा के पी ओ म्हणजे काय? आठ, कायदेशीर प्रक्रिया सेवा एल पी ओ म्हणजे काय? एका वाक्यात उत्तरे पाहू आपण. एक, ई व्यवसाय म्हणजे काय? उत्तर, ई ई व्यवसाय म्हणजे इंटरनेट तंत्रज्ञानाच्या सहाय्याने व्यवसायाची सर्व कार्ये करणे होय. दोन, बाह्य सेवा म्हणजे काय? उत्तर, ज्या प्रक्रियेत व्यवसायाचे काही विशिष्ट भाग अथवा कार्ये काही विशिष्ट रक्कम देऊन पूर्ण करण्यासाठी बाह्य विशेषज्ञ सेवा देणाऱ्या व्यक्तीकडे अथवा संस्थेकडे सोपवली जातात, त्या प्रक्रियेला बाह्यसेवा म्हणतात.
तीन, ऑनलाईन व्यवहार म्हणजे काय? उत्तर, इंटरनेटच्या अथवा वेबच्या सहाय्याने विक्रेते व खरेदीदार तसेच विविध संस्था यांच्यामध्ये होणाऱ्या व्यावसायिक व्यवहारांना ऑनलाईन व्यवहार म्हणतात. चार, शॉपिंग कार्ट म्हणजे काय? उत्तर, शॉपिंग कार्ट म्हणजे ऑनलाईन व्यवहाराची नोंद, ज्यामध्ये तुम्ही ऑनलाईन माहितीच्या आधारे पसंत केलेल्या वस्तूंची यादी, जसे वस्तूंची संख्या, दर्जा, किंमत इत्यादी तयार होते व नंतर त्या वस्तू घरपोच पाठवल्या जातात. पाच, डिजिटल रोख म्हणजे काय? उत्तर, इलेक्ट्रॉनिक चलनाचा एक प्रकार जो फक्त सायबर स्पेसमध्येच अस्तित्वात असतो व जो भौतिक स्वरूपात आढळत नाही, परंतु खऱ्या चलनाप्रमाणे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने व्यवहार करण्याची क्षमता त्यामध्ये असते. त्या इलेक्ट्रॉनिक चलनाला डिजिटल रोख म्हणतात. सहा, व्यवसाय प्रक्रिया सेवा बी पी ओ म्हणजे काय? उत्तर, बी पी ओ म्हणजे व्यवसाय प्रक्रिया, ज्यामध्ये एखादी संस्था दुसऱ्या कंपनीला किंवा संस्थेला एखादे व्यवसायासंबंधित काम करण्यासाठी नियुक्त करते व पैशाच्या मोबदल्यात संबंधित कार्य पूर्ण करून घेते. सात, ज्ञान प्रक्रिया सेवा के पी ओ म्हणजे काय? उत्तर, के पी ओ हा बी पी ओचा उपविभाग आहे, ज्यामध्ये सेवा पुरवणारी संस्था त्यांच्या कुशलतेतील व क्षमतेतील व्यवसायासंबंधीची सर्व कार्ये करण्यासाठी तज्ज्ञ किंवा विशेषज्ञ व्यक्ती नियुक्त केला जातो. आठ, कायदे प्रक्रिया सेवा एल पी ओ म्हणजे काय? उत्तर, एल पी ओ हा के पी ओचाच एक प्रकार आहे, ज्यामध्ये कायदेशीर सेवा जसे कायदेशीर कागदपत्रे तयार करणे, विशिष्ट मुद्द्यासाठी कायदेशीर संशोधन करणे, कायदेशीर सल्ला देणे या सेवांचा समावेश होतो. ई प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. इथे सूचना दिलेली आहे की वाक्य दिले त्यामध्ये एक शब्द अधोरेखित म्हणजे अंडरलाईन केला आहे, तो चुकीचा आहे, तो दुरुस्त करून बरोबर लिहायचा आहे, पण पूर्ण वाक्य लिहायचं आहे. एक, ई व्यवसाय सुरू करणे कठीण असते. कठीण चुकलेलं आहे, तिथे लिहायचं सोपे असते. दोन, ऑनलाईन व्यवहारामध्ये पाच टप्पे असतात. पाच शब्द चुकलेला आहे, तिथे लिहायचं तीन टप्पे असतात. तीन, नोंदणी ही ऑनलाईन व्यवहारातील शेवटचा टप्पा आहे. शेवटचा टप्पा नव्हे तर पहिला टप्पा. चार, डिजिटल रोख ही प्लॅस्टिक पैशाच्या स्वरूपात असते. प्लॅस्टिक पैसा नव्हे तर लिहायचं इलेक्ट्रॉनिक चलन स्वरूपात असते किंवा इलेक्ट्रॉनिक पैशाच्या स्वरूपात असते. पाच, के पी ओमध्ये कमी ज्ञान आणि विशेष कार्य समाविष्ट होतात. कमी शब्द चुकलेला आहे, तिथे लिहायचं उच्चतम ज्ञान. ज, योग्य क्रम लावायचा आहे. एक, खरेदी विक्री, वस्तू पोहोच अवस्था, पूर्व खरेदी विक्री. आता याचा क्रम असा राहील, पूर्व खरेदी विक्री, खरेदी विक्री, वस्तू पोहोच अवस्था. दोन, दोन मालाची मागणी नोंदवणे, वस्तू पोहोचत्या केल्यानंतर शोधन, नोंदणी. याचा क्रम असा राहील, नोंदणी, मालाची मागणी नोंदवणे, वस्तू पोहोचत्या केल्यानंतर शोधन.
प्रश्न दुसरा, संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. एक, ई व्यवसाय. दोन, बी टू बी. तीन, बी टू सी. चार, सी टू सी. पाच, बाह्यसेवा. सहा, बी पी ओ. सात, एल पी ओ. आठ, के पी ओ. आता आपण या संकल्पना स्पष्ट करूया. क्रमांक एक, ई व्यवसाय म्हणजे ई बिझनेस. उत्तर, इलेक्ट्रॉनिक बिझनेस. इलेक्ट्रॉनिक व्यवसायाचे संक्षिप्त रूप म्हणजे ई व्यवसाय होय. ई व्यवसाय म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून जनतेचा आणि व्यवसाय प्रक्रियेचा एकमेकांशी संबंध जोडणे होय. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये international business machines I B एमने प्रथमच ई व्यवसाय हा शब्द वापरण्यास सुरुवात केली. इलेक्ट्रॉनिक व्यवसायामध्ये इंटरनेट, इंट्रानेट्स, एक्स्ट्रानेट्स यांचे एकत्रीकरण असते. ई व्यवसाय हा फक्त तांत्रिक बदल नाही, तर तो व्यवसायातील मूलभूत बदल आहे व तो मान्यताप्राप्त तंत्रज्ञानावर अवलंबलेला आहे. दोन, ई व्यवसायाच्या वेबसाईटवर विक्रीस तयार वस्तू, त्यांचे विविध प्रकार, वस्तूवरील सूट, घरपोच सेवा, शोधन पर्याय अशी सर्व माहिती दिलेली असते. सर्वदूर पसरलेले संभाव्य ग्राहक ती माहिती वाचतात, अभ्यासतात व त्याचे रूपांतर प्रत्यक्ष मागणी करणाऱ्या ग्राहकांमध्ये होते. भारतामध्ये आजही पारंपरिक पद्धतीने व्यवसाय केला जातो, परंतु हळूहळू लोकांना ई व्यवसायाचे महत्त्व पटू लागले आहे. त्याचे फायदे समजू लागले आहेत. त्यामुळे व्यापारी व उद्योजकांनी ई व्यवसायामध्ये नोंदणी करण्यास सुरुवात केली आहे. आपल्या वस्तू ईबे आणि ॲमेझॉन, गुगल पे, स्विगी, ओला इत्यादी वेबसाईटवरून विकण्यास सुरुवात केली आहे. ई व्यवसायाचे विविध प्रकार दिसून येतात, जसे B to B, B to C, C to B, C to C, B to A, C to A. दुसरी संकल्पना आहे बी टू बी म्हणजे व्यवसाय ते व्यवसाय, बिझनेस टू बिझनेस. व्यवसाय ते व्यवसाय या प्रकाराअंतर्गत एक व्यवसाय संस्था दुसऱ्या व्यवसाय संस्थेबरोबर व्यवहार करीत असते. या व्यवहाराअंतर्गत कोण कोणीही व्यक्ती यामध्ये सहभागी होत नाही. कच्चा माल खरेदी, कॅन्टीन सेवा, मनुष्यबळ पुरवठादार संस्था, यंत्राचे सुटे भाग पुरवठादार संस्था इत्यादी व्यावसायिक संस्था व त्यांची खरेदी करू इच्छिणारी किंवा सेवा प्राप्त करणारी दुसरी व्यवसाय संस्था एकत्र येऊन करारनामा होतो. व्यवसाय ते व्यवसायांतर्गत अनुषंगिक सेवा, वस्तूंचे सुटे भाग, मूल्यवर्धित सेवा इत्यादी सेवांचे दोन्ही संस्थांमध्ये आदानप्रदान होते. यामध्ये एक व्यवसाय दुसऱ्या व्यवसायावर कार्यपूर्ततेसाठी अवलंबून असतो. ई व्यवसाय प्रकारामुळे व्यावसायिक संस्थांचे एकमेकांशी व्यापक नेटवर्क तयार होते.
तिसरी संकल्पना आहे बी टू सी म्हणजे व्यवसाय ते ग्राहक, बिझनेस टू कस्टमर. व्यवसाय ते ग्राहक या अंतर्गत व्यावसायिक संस्था व ग्राहक यांच्यात व्यवहार होताना ग्राहक आपल्या स्वतःच्या गरजा ओळखतो व त्याप्रमाणे आपणाला हवी असलेली वस्तू व सेवा यांचा शोध घेतो. त्याला हवी तशी वस्तू मिळेपर्यंत त्याचा शोध चालू राहतो. त्यानंतर तो माल विक्रेता किंमत व इतर गोष्टी किंवा अटी यांची निश्चिती करतो. त्यानंतर त्याला विक्रेत्याकडून वस्तू प्राप्त होते. ग्राहक शोधन पूर्ण करतो. व्यवसाय ते ग्राहक या प्रकारामध्ये व्यवसाय संस्था आपल्या वस्तूंच्या विक्रीसाठी विपणन व्यवस्था किंवा बाजारपेठ निर्माण करण्यासाठी स्वतःची वेबसाईट किंवा संकेतस्थळ निर्माण करतात. त्यामध्ये विक्रयवृद्धी, वस्तूंची माहिती, उत्पादनांची माहिती, उत्पादन आणि सेवेचा आढावा आणि घरपोच वस्तू इत्यादींचा समावेश असतो. या पद्धतीत साधारणपणे वस्तूच्या किमती कमी ठेवल्या जातात व सेवेचा वेगही जास्त असतो. जसे जास्त लोकप्रिय स्थळ संकेतस्थळ W W dot Flipkart dot com. चौथी संकल्पना आहे सी टू सी, ग्राहक ते ग्राहक म्हणजे कस्टमर टू कस्टमर. ई व्यवसाय प्रकारामध्ये ग्राहक ते ग्राहक या अंतर्गत ज्या दोघांमध्ये ऑनलाईन व्यवहार होतो त्या दोन्ही व्यक्ती ग्राहक असतात. इंटरनेटचा उपयोग करून ग्राहक आपल्याला हवी असलेली वस्तू खरेदी करू शकतो किंवा आपल्याकडे असलेली वस्तू विक्री करू शकतो. एक ग्राहक विक्रीसाठी आपली वस्तू ऑनलाईन व्यवहारामध्ये वेबसाईटवर पोस्ट करतो आणि दुसरा ग्राहक त्या वस्तूची खरेदी किंमत व बोली लावतो. या दोघांच्या व्यवहारामध्ये संकेतस्थळ किंवा वेबसाईट मध्यस्थाची भूमिका पार पाडते. या प्रकारानुसार गरजू म्हणजे खरेदीदार ग्राहकांचे व विक्रेता ग्राहकांचे गट ऑनलाईन तयार होतात. बऱ्याच वेळा हे गट फारच क्रियाशील असतात. त्यांचे ग्राहक मंच तयार होतात. यामध्ये ग्राहकांच्या आपापसातील तक्रारी मिटविण्याचाही प्रयत्न होतो. याचे उदाहरण म्हणजे ईबे किंवा याहू हे होय. पाचवी संकल्पना आहे बाह्यसेवा. उत्तर, बाह्यसेवा ही अशी प्रक्रिया आहे की ज्यात व्यवसायाचे काही भाग अथवा कार्ये पूर्ण करण्यासाठी बाह्य विशेषज्ञ सेवा देणाऱ्या व्यक्तीकडे अथवा संस्थेकडे काही विशिष्ट रक्कम देऊन सोपवली जातात. आउटसोर्सिंग सेवा घेणाऱ्या संस्थेशी अथवा कंपन्यांशी सेवा देणारी व्यक्ती अथवा ठेकेदार काही मूल्यांच्या मोबदल्यात काही सेवा प्रदान करण्यासाठी लेखी करार करतात. सेवा देणाऱ्याकडे कामे सोपवल्यानंतर ते काम सेवा देणाऱ्या संस्थेच्या अपेक्षेप्रमाणे पूर्ण करणे ही जबाबदारी सेवा देणाऱ्या ठेकेदाराची असते. जेव्हा सुरक्षा, उपहारगृहे, स्वच्छतागृहे इत्यादी सेवांचे आउटसोर्सिंग केले जाते तेव्हा सुरक्षा कर्मचारी, उपहारगृहातील कर्मचारी व स्वच्छता करणारे कर्मचारी हे सेवा देणाऱ्या ठेकेदाराचे कर्मचारी असतात. ते जरी कंपनीच्या आवारात काम करीत असले तरी ते सेवा घेणाऱ्या कंपनीचे कर्मचारी नसतात.
सहावी संकल्पना आहे बी पी ओ. उत्तर, B P O business process outsourcing म्हणजेच व्यवसाय प्रक्रिया बाह्यसेवा होय. बी पी ओ म्हणजेच मुख्यतः व्यवसायातील काही महत्त्वाची कामे त्रयस्थ व्यक्ती किंवा संस्थेकडून व्यवसायाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी व पैशाची बचत करण्यासाठी करून घेणे होय. थोडक्यात बी पी ओ ही एक व्यवसाय पद्धत आहे, ज्यामध्ये एक कंपनी किंवा संस्था दुसऱ्या संस्थेला किंवा कंपनीला व्यवसायातील एक विशिष्ट काम करण्यासाठी काही रकमेच्या बदल्यात नियुक्त करते. तसेच बी पी ओ हा आउटसोर्सिंगचा उपसंच मानला जातो. त्रयस्थ संस्थेबरोबर खर्च कमी करण्यासाठी व कार्यक्षमता वाढवण्यासाठी सर्वंकष कार्यासाठीचा करार म्हणजे व्यवसाय प्रक्रिया बाह्यसेवा होय. सातवी संकल्पना आहे एल पी ओ. उत्तर, L P O legal process outsourcing म्हणजे कायदे प्रक्रिया बाह्यसेवा. एल पी ओ हा के पी ओचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये मुख्यतः कायदेशीर सेवांचा समावेश असतो. जसे कायदेशीर कागदपत्रे तयार करणे, एखाद्या महत्त्वपूर्ण विषयाचे कायदेशीर संशोधन करणे, कायदेविषयक सल्ला देणे इत्यादींसाठी महत्त्वपूर्ण प्रकार आहे. एल पी ओ म्हणजे कायदेशीर कार्याच्या सेवा पुरवणाऱ्या संस्था होय किंवा अशी संस्था जी बाहेरून त्रयस्थ व्यक्तीकडून कायदेशीर सेवा कंपनीला देते. एल पी ओ हे एक असे कार्य आहे ज्यामध्ये अंतर्गत कायदेशीर विभाग किंवा कायदेशीर सेवा पुरवणाऱ्या संस्था असतात किंवा या क्षेत्रात कमीत कमी खर्च करता येईल अशा प्रकारे आउटसोर्सिंग किंवा बाह्यसेवा केले जाते. उदाहरणार्थ, अमेरिका किंवा युरोप यासारख्या देशाने भारतात कायदेशीर काम केले आहे. येथे ते कमी खर्चात केले जाते. आठवी संकल्पना आहे के पी ओ. उत्तर, K P O knowledge process outsourcing म्हणजेच ज्ञान आणि माहिती संबंधित बाह्यसेवा होय. त्रयस्थ संस्थेद्वारा ज्ञान व माहिती संबंधी महत्त्वाचे कार्य के पी ओ अंतर्गत पूर्ण केले जाते. के पी ओ हा बी पी ओचा उपविभाग मानला जातो. यामध्ये सेवा पुरवणारी संस्था विशिष्ट कार्यासंदर्भात तज्ज्ञ, कुशल व अनुभवी सेवा प्रदान करीत असते व पालक संस्था आपली गरज लक्षात घेऊन या तज्ज्ञ व माहिती पुरवणाऱ्या सेवा संस्था म्हणून नियुक्ती, विशिष्ट करार व देणगी मूल्य ठरवून सेवा स्वीकारते. के पी ओ या प्रक्रियेमध्ये बी पी ओच्या तुलनेने उच्चस्तरीय व अधिक जोखमीच्या कामाचे वाटप बाह्यसंस्था क्रिया वेगवेगळ्या गटांसाठी सहसा भिन्न भौगोलिक ठिकाणी करण्यास दिली जाते. के पी ओमध्ये मुख्य कार्ये सेवा पुरवणाऱ्या त्रयस्थ व्यक्तीकडून करून घेणे याचा समावेश होतो. त्यामुळे मुख्य कंपनीला किमतीचे लाभ मिळतात किंवा मिळतही नाहीत, परंतु मूल्य वाढण्यास निश्चित मदत होते, कारण के पी ओ बाह्यसेवा ही विशेष ज्ञान, कौशल्य व अनुभव यावर आधारित असते.
अशा प्रकारे आपण पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवणार आहोत. लवकरच तो व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. त्यासाठी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच या चॅनलची playlist एकदा पाहून घ्या, म्हणजे तुमचा कोणता विषय आहे त्यानुसार तुम्हाला क्रमाने व्हिडिओ लेक्चरही पाहायला मिळतील आणि वेगवेगळ्या विषयांच्या बोर्ड प्रश्नपत्रिका आणि वर्षभरात होणाऱ्या लहान मोठ्या ज्या परीक्षा असतात त्यांच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित तुम्हाला पाहायला मिळतील. इयत्ता अकरावी, बारावी, कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखाच्या विद्यार्थ्यांनी playlist एकदा चेक करून घ्या. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम आवडलेल्या व्हिडिओच्या लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. तुमची कमेंट, तुमचा रिस्पॉन्स अतिशय प्रेरणादायक असतो. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.